प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्यात लातूर जिल्ह्यातील भाविक सहभागी. उत्तर
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
प्रदेशातील प्रयागराज येथे 12 वर्षानंतर होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यात लातूर जिल्ह्यातील भाविक सहभागी होऊन त्रिवेणी संगमात स्नान केलं.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यात अनेक राज्यातून लाखो भाविक भक्त व महंत या त्रिवेणी संगम येथे आंघोळ करण्यासाठी येतात. हा कुंभ मेळावा 12 वर्षानंतर एकदाच येतो. त्यामध्ये महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.